सरक इकडं, त्याला बसले नीट. इकडं सरक, सरक इकडं.
तसं. पहिली पाहायला पहिली गुजरातमध्ये आहे, गुजरात गुजरातमध्ये त्या अधिकच पाहूया. कसे तिच्या कसे तुझ्या तिच्या बापात गुजरातमध्ये एक एक आणि
काय नाही अजय दादा, बोला. झालं का चहा पाणी? निवांत आज? निवांत नाही, तब्येत बिघडली माझी, बरं नाही, किती दिवस झाले. झालं, मणक्याचा त्रास आहे, वातावात.
चौथा महिना.
आता एक काय बामाची बाटली घेऊन जवळ झोपेली असते. डॉक्टरकडून काल आले तरी काय फरक पडना, काय नाही.
काय झाले आहे? काय नाही, तब्येत बरी नाही आहे. पूर्ण मणका विणका दुख मणका दुखतोय लय. ती सवय कशाला बेल्टची, बेल्ट शिवाय. बरं. नाही हो दादा. आणि मराठीमध्ये कमेंट टाका. डोकं पण चावतंय, वात सांगितले, वात तोपर्यंत वात सांगितले डॉक्टरने. हे हे डोकं हे चावतोय सगळं, हे मानेच्या शिरा पूर्ण, मणक्याच्या शिरा. प्रतीक दादा नमस्कार. येलकोट येलकोट जय मल्हार. संतोष मामा नमस्कार. डॉक्टर काय म्हणतात? डॉक्टर काय इंजेक्शन दिले आहे, गोळ्या दिल्या आहेत, आता पण गोळी घेतली आहे. काय करावं, बाम लावले, गोळी घेतली. तब्येतच नाही बरोबर. जरा वेळ बरं वाटलं की जरा वेळ झालं सुरुवात. काय झालं अगं? बरं नाही वाटत. किती दिवस झाले मला बरं नाही वाटत. आज तर लयच त्रास व्हायला लागलाय परत. गप ना, गप, शांत बस. हे काय संतोष मामा लय हे झालं एकदम. दुखणं एवढं आलंय तर काय सांगू. दुपारी तर बरी होती ना. नव्हती ग दुपारी पण दुखत होतं, पण आता जास्त त्रास व्हायला, डोकं चावतोय, पाठी पाठीचा गप मणका सगळा चावतोय, दुखतोय. हे का आता बाम लावलंय. काळजी घ्या. बाम लावले आताच, गोळी घेतली आहे. स्वयंपाक करायचे अजून. काय करावं काय कळना. स्वयंपाक करायचा आहे. हो, दुपारी मी लाईव्हला आहे, परंतु चार पाच मिनिटाचा व्हिडिओ पाहिला मी. चक्कर पण येते, काय नाही काय. गप जरा, शांत बस, शांत बस.
झोपा थोडं, बंद करू मोबाईल. मोबाईल तर चालू नसतोच, बंदच असतो. दुपारी पण उगाच दहा अर्धा तास पण नाही लाईव्ह घेतली. रेवती दिदी एलकोट एलकोट जय मल्हार.
काय नसतं.
आम्हाला मलाच कंटाळा आलाय. डॉक्टर लोक म्हणत असतील काय हे दररोज हिचं चालू आहे. मलाच वैताग आलाय त्या आजाराचा. ए बाई, खाली सरक, सरक खाली. नुसती वैताग, नुसती हलवा हलव, नुसती हलवते मोबाईल. स्टिक होते स्टँड मोबाईलचा तो मोडून टाकली, त्यामुळे हातात मोबाईल पकडाय होते. का? जय शिवराय, जय शिवराय रुपेश. झालं का चहा पाणी? काय झालं ताई? तब्येतच बरं नाही रे. रुपेश बंधू जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभराय, जय महाराष्ट्र. हो ताई, झालं. मामा जय शिवराय. हो, टॅबलेट घेतल्यात, लाईक करा. अजय भाऊ आहेत का? कमेंट करा.
केलं बाबा लाईक. हो का दादा, धन्यवाद. महेश दादा नमस्कार. चला आराम कर. हो का किशोर दादा, लाईक करा सगळ्यांनी. मामा चहा झाला का? समोर चहा बामचे वाटले का ग? नाही ना, पाठचं ही पण नाही लावलं समोर. नाही रुपेश बंधू, चहा नाही झाला. लाईक करा मग. हा. रुपेश बंधू मी येतो, थांबा तुम्ही. संतोष पाटील हाय, नमस्कार दादा. झालं का आपलं चहा पाणी? मामा कुठं?
जय शिवराय ताई, जय शिवराय दादा, जय शिवराय, जय भवानी, जय शिवाजी. नवीन असाल तर लाईव्हला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आपल्या. केलं आहे ताई. ओके दादा, धन्यवाद. संतोष भाऊ कुठून आहेस? गप बाळा, मस्ती करू नको. पिल्लू गप गप पिल्लू. थांब, तुला काठी आणते, थांब. खंडोबाच्या नावाने चांगलं. नांदेडकर आहे ताई मी. ओके ओके, नांदेडवरनं आहेस का? बरं बरं, धन्यवाद नांदेडवरनं तुमचं. भास्कर दादा, नाव काय? माझं नाव मयुरी आहे. मामा काय झालं? हाय दीदी. हाय अनिल दादा, नमस्कार, स्वागत आहे. झालं का जी <coughs> चहा पाणी? बरं बरं भाऊ. पाऊस पाणी आहे का तिकडं? तुमचं ताई गाव? माझं गाव, मी कोकणातून आहे. मी कोकणातून आहे संतोष. मी लाईक करतो रुपेश बंधू. ताई तब्येत ठीक नाही का? हो भास्कर दादा, तब्येत बरी नाही आहे भास्कर दादा. दीदी आजारी झाली का? हो, आजारी पडले अनिल दादा. मराठीमध्ये कमेंट करा अनिल दादा. मामा दोन मिनिटं लक्ष ठेवा, मी वर आहे. लाईक करा.
बरोबर. धन्यवाद संतोष मामा. सगळ्यांनी लाईक करा पटपट. कोण नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. लाईक करा. दवाखान्यात जाणार ताई, दवाखान्यात आले शुक्रवारी हजार रुपये घालून आले. त्याच्या अगोदर दोन तीन दवाखाने केलेत, काहीच फरक नाही. सी सीवर असणाऱ्याने खाली या कमेंट आणि लाईक करा. गबाळा शांत बस. अभ्यास करू त्याला, अभ्यास करू दे, उठ इथनं.
उठ ना, उठ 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 ना, उठ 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 ना, उठ उठ उठ.
उठ ग. घेतलं एक डबा छोटासा आण. तब्येत बरी नाही का? हो, तब्येत बरी नाही आहे. नवनाथ दादा आहे तिथे डब्बा नाही, एक डब्बा
कोणता कोणता?
कुठला पण डबा मोबाईल ठेवायला असत.
तसंच बसला नाही मोबाईल.
मी रत्नागिरीवरून दादा. अर्जुन एवढा मोठा डबा कशाला आणला काय माहिती.
बस हं? बस काय?
हम्म. याच्या मागं ठेवायला काय नाही.
सपोर्ट हो, ठीक आहे ठीक आहे अर्जुन भैया, करते सपोर्ट. ये इथे बाळा, ये इकडं चल ये. हम्म. आला का? झोप झोप. खाली सर बाळा, खाली सर. या बशा खाली. दादाला अभ्यास करू दे बाळ, दादाला अभ्यास करू दे, शांत बस, अंगावर मस्ती करू नको. मामा या लाईक करून. झालं माझा मोबाईल.
Bala.
काय नाही,
Mama bala.
हे बघ काय नाही. उठ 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 ग.
Bala.
काय नाही,
Bala tak salah.
बस खाली. भाऊ झाला ना हाताला खाली बस, खाली झोपा इथं, झोप इथं असं.
Bala.
हम्म.
Bala titia.
आता बाबडे आहे ना माझी बाबडे. हम्म? इथं आत टाकलं. झोपले ते भाऊ?
Hmm.
झोपले हो का?
Tapi.
लाईक करा. झोपले बघ, झोपले अशी झोपली.
Aku tak Aku tapi.
<laughs> हां मस्ती करते,
Kiki.
अशी झोपते का?
Hmm. आता माझे कोणता ना?
हां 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 बरं.
Hmm.
ग बाळा हलवू नको.
नाही.
गप. हे खा बाई.
खा.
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 थोडीशी.
खा
छान आहे.
खा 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 मम्मी.
हं. नको का बाई, माझ्या पोरीला पाहिजे की. माझ्या पोरी नाही बाई.
खा. खा.
तुला पाहिजे ना.
खा ना.
तुला नको का?
नको.
नको बाई.
हो.
हो.
हा.
हं.
हम्म.
माझी बाबडू आहेस तू.
हम्म.
माझी बाबडे आहेस बाबडे. माझी बाबडे आहे ग. दुखतंय ना, काय सुचत नाही.
खा.
हं. काय करावं, लोक लाईक पण करत नाहीत, कमेंट पण करत नाहीत, काहीच नाही. मरू दे, मी करते नऊची लाईव्ह चालू, जाऊ दे मरू दे. कुठं आराम करेन ते पण नाही बाबा मी. मरू दे तिकडे. आराम करेन ते पण.